अमरावतीत रि रिसेप्शनमध्ये नवरदेवावर चाकू हल्ला, अज्ञात हल्लेखोर पसार. अमरावतीच्या बडनेरा येथे आयोजित नवविवाहितांच्या रिसेप्शन कार्यक्रमात नवरदेवावर दोन अज्ञात व्यक्तींनी चाकूने हल्ला केल्याची धक्कादायक घटना रात्री घडली. त्यानंतर दोन्ही आरोपी स्टेजच्या मागील बाजूने पळून गेले असून संपूर्ण प्रकार रिसेप्शनमध्ये लावलेल्या ड्रोन कॅमेऱ्यात कैद झाला आहे. माताफैल परिसरातील सुजलराम चरण समुद्रे यांचा विवाह सोमवारी अचलपूर येथे पार पडला होता. बडनेरा रोडवरील साहिल लॉन येथे रिसेप्शनचे आयोजन करण्यात आले होते. मंगळवारी रात्री साडेदहा वाजताच्या सुमारास जेवणाचा कार्यक्रम सुरू असतानाच दोन संशयित व्यक्ती स्टेजवर पोहोचले. एका काळ्या शर्टमध्ये तर दुसरा जर्किंगमध्ये होता. त्यांनी अचानक नवरदेवावर चाकूने हल्ला केला. सदर घटना ड्रोन कॅमेऱ्यामध्ये पूर्णतः कैद झाली आहे. घटनेनंतर पाहुण्यांमध्ये आरडाओरडा सुरू झाला. नवरदेव जखमी अवस्थेत खाली कोसळला तर नवरी घाबरून ओरडू लागली. काही पाहुण्यांनी आरोपींचा पाठलाग करण्याचा प्रयत्न केला, मात्र ते अंधाराचा फायदा घेत पसार झाले. हल्ल्यानंतर काही क्षणांमध्ये लॉन परिसरात तोडफोड झाल्याचेही सांगितले जात आहे. यावेळी लग्न समारंभात ड्रोन कॅमेरा उडत असताना हे सर्व कृत्य त्यात कैद झाले आहे, अशी माहिती आज बारा नोव्हेंबर बुधवार रोजी दुपारी चार वाजता पोलिसांनी दिली आहे.
काल रात्री पावणे दहाच्या सुमारास सुजल समुद्रे याच्या लग्नाचा कार्यक्रम साहिल लॉन्स या ठिकाणी सुरू होता. लग्नानंतरचं रिसेप्शन किंवा नातेवाईकांच्या भेटीगाठी अशा वेळी एक त्याचाच मित्र राजू बक्षी असा त्या ठिकाणी आला आणि जुन्या वादाच्या कारणावरून त्यांनी त्याच्या पायावर, कमरेवर चाकू मारून त्याला जखमी केलेला आहे. या प्रकरणी त्याच्याबरोबर आणखीन एक विधी संघर्षित बालक सा-, साथीदार होता, तो पुढे मोटरसायकल घेऊन थांबलेला आणि हा लगेच त्या ठिकाणावरून पळून गेला. सदर प्रकरणी बडनेरा पोलीस ठाण्याअंतर्गत पाचशे शहाऐंशी ऑब्लिक पंचवीस कलम एकशे नऊ बी एन एस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि त्याचनंतर हे जे, अ, जखमीचे नातेवाईक आहे लग्नाच्या, अ, याच्यातले, त्यांनी त्या आरोपीच्या घरी जाऊन, राजू बक्षीच्या घरी जाऊन त्या ठिकाणी त्याची गाडीची तोडफोड केली, एक गाडी जाळली आणि घरात नुकसान केलं. यावरून पाचशे शहाऐंशी ऑब्लिक पाचशे सत्याऐंशी ऑब्लिक पंचवीस, एकशे एकोणनव्वद दोन, एकशे नव्वद, एकशे एक्क्याण्णव दोन अशा प्रकारचा बी एन एस प्रमाणे गुन्हा दाखल आहे. दोन्ही प्रकरणात गुन्हा दाखल करण्यात आलेला असून मुख्य आरोपी जो आहे राजू बक्षी याचा बडनेरा पोलीस ठाण्याचे अधिकारी शोध घेत आहेत, तपास करत आहेत.
कल मेरे बच्चे का शाही लॉन पे फंक्शन था और उसी फंक्शन में आके दो आरोपियों ने उसके ऊपर जानलेवा हमला किए और धारदार चाकू से तीन तीन घाव उसके मा मांडी पे मारे गए और मारने के बाद में वो स्टेज से भग गए दोनों भी। एक आरोपी गाड़ी लेके तैयार था उसको लेके जाने के वास्ते, वो बहुत बड़ी दुर्घटना बच गई, नहीं तो बच्चे की जान चली जाती। और बडनेरा थाने में हमने रिपोर्ट दर्ज करवाए। हम उनसे जल्द से जल्द हाथ जोड़ के विनती करते हैं कि और दोनों आरोपियों को अटक किया जाए।